नमस्कार हा राजेश वैकुंठ दाभोळकर आमचे गोय शांतप्रिय आता खरी अशांतकडे वेता काय म्हणून दिसतं आमक गोयन किरे तरी चला एके साडी गोयचं पर्यावरणाचो विनाश एक्सिडंटान आमचे तरणाटे आज मरत असा रस्त्याचे पाड पडलेले असा सर्वसामान्यांना नोक न चोरयो वाढलेलो आसा देवळांनी शॉपांनी लोकांच्या घरांनी आता काल जो इन्सिडंट घडलो कोरगावां एका दोन वर्षाच्या भरग्याक अनन पर्सन घरांच्यान बळजबरीन किडनॅप प्रयत्न केलो त्याचो आजो आणि आजी थं अस इन्सिडंट घडोवंक ना न्या येदा गोंयचो आयज धाकटो ल्हानसो भुरगो आमच्या हाती गावचो नासलो सरकार कितके तरी लोकांचे पशयेस पयता गाय एक गोष्ट लोकांनी मानपाक जाय सरकार सर्वसामान्याचे अजिबात पडलेले ना आता तरी व तुम्ही सोशल काडा काढा वयता था थंयसर अशांत चालू आहात अशांतपणा उद्रेक चाल लोकांचो मया वच हंगाम दाभोळे मतदारसंघात वच किंवा तुका पेडण्या तालुक्यात वच धारगळे वच रेज बागुस वच वैता निसर्गाची वाट रस्त्याची सत्या नाश डॅव्हलॉपमेंटाच्या नावा नावाखाली सगळं डिलिव्हर करू सोदी काय असं एक प्रश्न निर्माण झाला हिंदू खत्रेवे म्हणता प्रश्न येणारा फुडल्या आमची गणेश चतुर्थी सगळ्यांत वडि उत्सव तर कोण साजरा करता गोयंतर गणेश चतुर्थी हिंदू भाऊ आई गणेशा घराकडे घरा कशचं त्यो घरा कडेन पावचो हेजी ती कोण देऊ शकना त्याचे कारण सांगता वयता थंयसर रस्त्यांना खड्डे पडले आसता आणि खड्डो रस्तो खंयचो हे कळपाक मार्ग ना आमकां प्रत्येक जेन्ना आमचे हिंदूचे सण येतात पण त्यांना लायटी आनी रस्त्याक फेस करचे पडटा सरकार कायमचो न्हिदलो आसा अशें तरी दिसता प्रत्येक फाटी लोकांक रस्त्यार देंवचें कित्याक पडटा कित्याक लागून तर सरकाराक सर्वसामान्याचे पडलेले ना आतां हा परत या लोकांना हंबल रिक्वेस्ट प्रत्येक गोमंतकीय प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना सांगता मला दिसतं ह्याच्या कदाचित फुडे आमच्या भरग्यांकडे दफ्तरांनी किंवा आपल्या बॅगांनी सेफ्टी घालची पडतली किया तसोच एक काल आमच्या बार्देश तालुक्यात घडलो एक भरगे आपल्या ट्युशनच्या घरा वताना एक पण तरी अपहरण करण्याचा प्रयत्न केलो ते जागृत भरगा करते धावले आज ते कोणाला किनार करू सोता अरेस्ट के प्रमोदा अजब तुझे सरकार किरे चला हे गोयकारांना सेफ्टी तू देऊ शकता काय ना तुझे हे होम डिपार्टमेंट फेलियर काय ते मुद्दाम ते करू सोता हेजेर तरी विचार कर बाबा रे खूप वयतले तुमी रे आमचे तीस आमची गोयची बाउंड्री प्रत्येक कोण ना कोण खळखाता कियाक लोकांचे हायक घेत बरे डिलिव्हर सुरक्षा द्या तीन गोष्टी लोकांक दिया रे बाबा अन्न वस्त्र निवारा आणि चौथे म्हणतात एज्युकेशन बरे दिया रे एज्युकेशन डिपार्टमेंट काल सुद्धा साधो मनीष बाबा, बाबा सरवून त्या स्कुलात ज्यो गोष्टी गावांना प्रयत्न केलो म्हणून हेडमास्टर काढा आणि फोड्या ट्रान्सफर करता कुमारे साडी सात मराठी शाळा बंद पडतो आणि हो हो ते काही समाज कार्यकर्ते माझ्या सारखे फुले सरत आणि तो कशो चला प्रयत्न करतात तेही झाले असा जे तुम्ही करू शकणार सरकारी खात्याचे करता मनी करतात तरी पुढे काढपाचा प्रयत्न करता का तरी तुम्ही दि उलट तुम्ही जी शाळा बाबा प्रत्येक टीचर घरांच्या आणि सरोन सरवून भरग्यां कशा हा सरकारी शाळा कशव ह्यानं जे प्रयत्न करता त्याच टीचरांना तुम्ही ट्रान्सफर करता याचा अर्थ किती तुमका भोजन समाजाची भरगी शिकलेली नाका हे सगळे चक्र व्य पैसे न्हू जाल्यार गोय आमच्या खैच्या तरी वायट दिशेन काय का प्रश्न सगळ्यांमुळे निर्माण आसा तरी हांव म्हटा शेवटी चवथ येऊप आज गणरायांका बाबा बरी सद्बुद्धी गोंयच्या राजकारण